बरच मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीची परंपरा आहे म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले तर परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमानाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे मायर का आहे आणि मानाची पाळखी इकटच आग्रा कोलिवाड्यात आपला करायला जाते इतिहास किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे या कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटतं आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघितला की एक कोळी समाजाचं कसं एक मला आराध्य देऊनच समजायला कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते समोर दोन तीनशे तर बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गारा घालण्यासाठी येतात असा तो विषय आहे आता शेक्टी बड़, शेक्टी आता आलेली आहे सध्या तरी शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी धन्या हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने आमच्या वतीनं आमच्या वतीनं सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्राच्या शिड्यांच्या उड्याची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणून येतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो इथे आम्ही प्रत्येकाच्या बोटी आहेत पोलीस समाजाने हा ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत पण हा संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं मुली महिला पुरुष सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद तिथे या स्पर्धेच्या होडीच्या मागोमाग आणि पुढे असे अवतीभोवती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं सगळे नाचत असतात खात असतात आणि ह्या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणंसुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि आ... फक्त जिल्ह्यातील लोकं नाही तर मा महाराष्ट्रातील बाहेरची लोकंसुद्धा ह्या बोटींच्या स्पर्धांना बघायला येतात त्याप्रमाणे इतक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील त्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे समाजाला खूप धन्यवाद देईल की अशा स्पर्धा त्यांनी गेली शंभर वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत हो आणि आपली परंपरा सांभाळली शंभर वर्षापासूनच्या आधी ती परंपरा आहे आणि इथे या ज्या शिडाच्या मोठी जी स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्रा ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही स्पॉसानं शोधून आपण दिली जाते परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे ह्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घर दार उघडत ठेवून बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा ग्रामस्थांवर मनापासून धन्यवाद दिल्या पाहिजे त्यांनी ही परंपरा लुप्त होत चालेल ती राखून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसेजशी वर्ष गेली तसं तसं याचं महत्त्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला कुठेच दिला पाहिजे की जेणेकरून त्या स्पर्धा जा मोठ्या होतील शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला दिला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या मोर्तींशी संबंध आहे एम एम बीने सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे असं वाटतं